Nashik जिल्हा तसं थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं. त्याचीच प्रचिती आज पुन्हा एकदा Nashik जिल्हावासियांना अनुभवता आली. Nashik जिल्ह्यात आणि शहरात गेल्या तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण, पाऊस आणि कडाक्याच्या थंडीनं गारठले. नाशिककर मंगळवारी पहाटेपासूनच दाट धुक्यात हरवले होते. धुकं इतकं दाट होतं की समोरची वाहनं किंवा व्यक्ती देखील दिसत नव्हती. सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये देखील हीच परिस्थिती निर्माण झाली होती. पहाटे मॉर्निंग वॉकसाठी नागरिकांची गर्दी दिसून आली. नागरिकांनी धुक्याचा आनंद घेतला. पहाटेची बोचरी थंडी आणि दाट धुकं अशा आल्हाददायक वातावरणात अनुभव भल्या सकाळीच नाशिककरांनी घेतला. नाशिककर सध्या सुरुवातीची थंडी आणि निसर्गाने परिधान केलेली ही धुक्याची नवी नवलाई अनुभव घेत आहेत. पहाटे फेरफटका मारण्यासाठी जाताना या दाट धुक्याचा सामना करीत नाशिककरांना धुक्यात हरवलेल्या वाटेमध्ये तिचा नवा थाट दिसून आला. यंदाच्या हिवाळ्यातील हे शहरात पडलेलं पहिलंच धुकं होतं. त्यामागील वर्षी देखील आजच्याच तारखेला धुकं पडलं होतं. आज पुन्हा त्याची अनुभूती नागरिकांनी घेतली. पंचवटीतील गोदाघाट परिसरात तर मंदिरे, सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील रस्ते धुक्यात हरवले होते. रस्त्यानं मार्गक्रमण करताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागली. धुक्यामुळे समोरचं वाहनच दिसत नसल्यानं वाहनांचे दिवे सुरू करून वाट काढावी लागत होती. गोदावरी नदीवरील अहिल्यादेवी होळकर पूल, रामवाडी पूल, सोमेश्वर इंद्रप्रस्थ पूल, शहीद अरुण चित्ते पूल या ठिकाणी वाहने थांबवून नागरिक सेल्फी आणि व्हिडिओ घेत धुक्याचा आनंद लुटताना दिसत होते. वेध न्यूजसाठी सिनियर कोरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.